महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे का 350हून जास्त किल्ले आहेत. मग कुठल्याही 5 किल्ल्यांची नावं लोकांना सांगता येतात का? बघूया. दादा, तुमचं नाव?
राजेश.
राजेश दादा, तुम्हाला महाराष्ट्रातले किल्ले माहिती आहेत का? नाही? 350हून जास्त किल्ले महाराष्ट्रात आहेत. कुठल्याही 5 किल्ल्यांची नावं सांगू शकाल का तुम्ही?
हिंदी बोलो समजेगा.
हिंदी असं म्हणून काय झालं, महाराष्ट्रात राहता तर खरं ना, सगळा इतिहास माहिती पाहिजे तुम्हाला. तुम्ही सांगा ना, या ना पुढे. सांगू काय म्हणजे काय?
सिंधुदुर्ग, सांगली, सातारा.
सिंधुदुर्ग, सांगली, सातारा ही आपली स्थळं आहेत, शहर आहेत.
स्थळ आहे, किल्ले आहेत ना.
मला जिल्हे नको, किल्ले हवे.
किल्ले पाहिजे.
अहो, जिल्हे आणि किल्ल्यांमध्ये किती तुम्ही गफलत केली.
काय तुम्ही बोलला, मला वाटलं जिल्हे पाहिजे.
मी काय, मी किल्लेच बोलले.
किल्ले प्रतापगड, रायगड आणि दोन सिंहगड,
2 झाले, 3 झाले,
शिवनेरी.
वा 4. तुम्ही मग तुम्हीच उत्तर द्या ना.
ए रुक रे माझा आणि तो आणि एक
अहो, काहीतरी क्रांतिकारी कार्य करतात त्यांना कशाला बोलवता तिकडे?
क्रांतिकारी क्रांतिकारी एक राहिला ना,
हा, एकापेक्षा जास्त आठवलं तरी सांगा. 350 पैकी 5 म्हणजे काहीच नाही सांगितले मी तुम्हाला.
रामगड झाले ना.
रामगड. अजून कोणाला सांगता येतील 5 किल्ल्यांची नावं?
सांगता येईल. तोरणागड त्यांनी सोडलेली.
यांनी सोडलेली, यांनी सांगितलेले नकोय. हा, त्यांनी नकोय.
जंजिरा, दौलताबाद आणि हो याला आपलं अहमदनगर, औरंगाबादला.
जंजिरा, बरं. अरे वा, दौलताबाद महाराष्ट्रात आहे? कुठे? अहमदनगर, औरंगाबाद.
हां, तिकडे शिवनेरी.
बर, पुढे? बरोबर.
शिवनेरी, त्यानंतर प्रतापगड सांगितलं त्यांनी.
ठीक आहे, तुम्ही सांगा ना, हरकत नाही.
हां, प्रतापगड आहे,
5च सांगा असं नाही, 10, 15, 20 सांगितले तरी चालेल.
पन्हाळा आहे, कोंढाणा आहे, पन्हाळा, कोंढाणा आणि प्रतापगड आणि सिंधुदुर्ग किल्ला, मालवण.
350 आहेत. बरोबर. मालवण, मालवणचा किल्ला, बरोबर. चांगला प्रयत्न होता.